मला मिलं ताकदीने आलो बोलताना किती आतून आतडे पिऊ राहिले मला माहिती आहे सदावर्ते साहेब ते बोलतात त्यांची बोलण्याची स्टाईल आहे याच्यात तुम्ही कमी जास्त युक्तिवाद करू शकता पण ते बुद्धिमान आहेत आणि त्यांना कायद्याचं नॉलेज आहे आज फार युक्तिवाद नाही करताय आणि आज जे सदावर्ते साहेबांना या सबंध महाराष्ट्रातल्या धनगरांना सांगितलंय आता तरी धनगरांना पटलं की नाही तुम्ही एस टी म्हणून आता मला वकील साहेब आहेत मला जोश नाही पण त्यांनी जे म्हणलं की हा मी एस टी आता पटलं ना हा मी एस टी मग मी जे तुम्हाला तुम वकील साहेब येण्याच्या अगोदर सांगत मी एक मोठे सांगितलं साहेबांना माझ्या आयुष्यातलं धनगर जमातीच्या इतिहासातलं आंदोलन आहे आणि मी त्यांना सांगितलं म्हणजे चोवीस तारखेला बाकी गोष्टी बोलत अजून त्या अर्धवट आहेत पण मी सरकारला इशारा देतो सरकार, सरकार खबरदार माझा आवाज चालू आहे चोवीस तारखेला तुम्हाला इशारा मोर्चा आहे आमचा आहे देवा भाऊ आम्ही माझा आवाज चालू आहे तोपर्यंत द्या माझी श्वास चालू आहे तोपर्यंत मला आनंद उत्सव साजरा करू द्या माझा श्वास चालू आहे पण तुम्हाला लेकरांना प्रमाणपत्र द्या भावांनो मी जिवंत असेपर्यंत तुमचं यष्टीचं प्रमाणपत्र मिळेल विश्वास ठेवा महाराष्ट्रातला मीडिया सोशल मीडिया पाहतो धनगरांनो पेटून उठा दीपक बोरगेचा श्वास त्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला पत्रकारांचे घर जाऊन टाकायचे त्याचा इतिहास घडवा मी जाहीर सांगतो माझ्यावर पुढे दाखल झाले चालत अरे आमच्या बापाच आहे भारत कोणाच आहे भारत चंद्रगुप्त निर्माण केलेलं आहे भारत कोणाचा आहे सम्राट अशोकाचा आहे आणि आम्ही इतिहास सम्राट चंद्रगुप्ताच्या अशोकाचे वंशज आहे अरे आजकेबाल झेंडे लावले कोण ला। जगात मराठेशाहीचा डंका पडतो अरे जग ज्या इंग्रजांपुढे झुकलं ना ते इंग्रजच्या माणसापुढे झुकले त्या महाराजा यशवंतराव होणकरांचे आम्ही अरे एकटा यशवंतराव जगत जे इंग्रजांना भिडला अरे तुम्ही किती मी जाहीर बोलतो उद्या माझ्या ताकद राहिली मला माहित नाही मीडिया माझं ऐकायला मला माहित नाही काय कायदे आपले लेकर जे लेकर शाळेत शिकतात त्यांना चोवीस तारखेच्या मोर्चात आणा एकाही लेकराला घरी ठेवू नका बाबा तुम्ही नाही आलेच चालत शाळेच्या गणवेशात लेकरांना आणा माझ्या आईल्या माईंच्या लेकींना आणा तुम्ही कारण तो शांततेचा आणि संविधानिक मार्गाचा मोर्चा आहे मी एस पी साहेबांना सांगितलंय की मी तर आहे तोपर्यंत जालना कायदा व सुविस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही म्हणून चोवीस तारखेचा इशारा मोर्चा होईपर्यंत मी मरणार नाही पण चोवीस तारखेच्या इशारा मोर्चा नंतर खबरदार झालं नाही तर याच्यानंतर तुमच्या शिक्षणाच्या जा, शाळेत जाणाऱ्या ज्याला नोकरीचं भविष्य अशा एकाही मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही जे मेंढरा जातात जे मरायला आले कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असतील बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील या सर्वांनी बघावत पुन्हा दाखल करा माझ्यावर नेपाळमध्ये झालं त्याच्या पलीकडे घडवा माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कायद्याचं पालन माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत संविधानाच पालन माझा श्वास जोपर्यंत माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या सरकारची भीती ज्या दिवशी माझा श्वास संपला त्या दिवशी तांडव करायचं मोदी साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद